Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी स्वामींसाठी काहीतरी सांगावंसं वाटतंय. स्वामी महाराजांसाठी आपण काही म्हणायचं म्हटलं ना तर आपल्याकडे शब्द अपुरे पडतील आणि हा जन्म देखील अपुरा पडेल, तरीही हा छोटासा प्रयत्न. तर साऱ्या जगाला देते सावली अशी आपुली ही स्वामी माऊली, साऱ्या जगाला देते सावली अशी आपुली ही स्वामी माऊली. नामस्मरण तिचे करता सुख येते तिच्या पावली, नामस्मरण तिचे करता सुख येते तिच्या पावली. उजळून निघते तन आणि मन, उजळून निघते तन आणि मन अशी आपुली ही स्वामी माऊली, अशी आपुली ही स्वामी माऊली. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते आपुले स्वामी, ते आपुले स्वामी. मन अशांत असताना मायेनं डोक्यावरून हात फिरवतात ते आपुले स्वामी, ते आपुले स्वामी. संकट समयी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणतात ते आपुले स्वामी, ते आपुले स्वामी. आणि हम गया नहीं जिंदा है याची वारंवार अद्भुत प्रचिती देणारे आपले स्वामी, अद्भुत प्रचिती देणारे आपले स्वामी. आणि शेवटी अशक्य गोष्टी देखील आपल्यासाठी शक्य घडवणारे आपले स्वामी, आपले स्वामी. स्वामी भक्त हो, स्वामींच्या दरबारात जो येतो तो कधीही रिकाम्या हाती परत जात नाही, याचा अनुभव लाखो करोडो भाविक घेत आहे. आणि तुम्हाला हा अनुभव असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा संदेश जाणून घ्या. आजचा संदेश तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचं कारण असं की गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि आज त्यांचा दुसरा दिवस आहे. तर या दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांनी गणपती बाप्पांच्या दुर्वा पाठवलेल्या आहे आणि या दुर्वांच्या माध्यमातून संदेशही आपल्याला मिळणार आहे. तर बघा, आजचा संदेश जाणून घेण्यासाठी तुमच्यासमोर जी दुर्वांची जुडी दिसत आहे त्याला स्पर्श करा आणि संदेश जाणून घ्या. नक्कीच तुमच्या आयुष्यातील जी काही विघ्न आहे ती दूर करण्याचं काम या दुर्वा करणार आहेत. कारण आपली जी काही विघ्न, जी काही संकटं आहेत ती गणपती बाप्पांपर्यंत पोहोचवण्याचं काम या दुर्वाच करणार आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये या दुर्वांप्रमाणे हिरवळ येण्यासाठी देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मोलाचा ठरणार आहे. तर तुम्ही स्पर्श केला असेल तर संदेश जाणून घेऊया. बघा, स्वामी महाराज आज प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे जो प्रामाणिक राहतो ना त्याची किंमत या समाजातील लोकांना कधीच कळाली नाही, कधीच कळत नाही आणि कधीच कळणारही नाही. जे बोलायला लबाड असतात आणि इतरांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ना, तेच लोक खरं तर ह्या कलियुगातील समाजामध्ये प्रिय झालेली आहे. सत्य हे कटू असलं तरीही कधीही पराजित होऊ शकत नाही, हे मात्र ह्या गोष्टींवरून नेहमी सिद्ध होतं. कारण बऱ्याचदा अशा लोकांची वाह वाह होताना तुला दिसते आणि मग कुठेतरी तू तुझा खरेपणा सोडायला जातो. तुला असं वाटतं आपणही खोट्याचा आधार घ्यावा आणि लोकांची वाह वाह मिळवावी. पण अरे, लोकांची वाह वाह मिळवण्यापेक्षा तू आमचा विचार कर. आम्हाला आमचा भक्त कशा पद्धतीचा हवा हे एकदा आम्हाला विचारून बघ. अरे लोकांना आकर्षित करण्यापेक्षा तू आमच्याकडे येऊन आमच्या भक्तीचा मार्ग निवड. जेव्हा तू लोकांसाठी काहीतरी करशील ना तेव्हाच हे लोक तुझी वाहवाह करणार. पण आमचं तसं नाही. एकदा की तू आमच्या मार्गात आला की आम्हाला तू प्राणाहून प्रिय होत असतो आणि मग तुझी जबाबदारी आम्ही सदैव उचलत असतो. अरे सत्य हे कितीही कडू असलं ना तरीही शेवटी विजय हा नेहमी सत्याचाच होतो हे कधीही विसरू नको. सत्य समजायला थोडा उशीर लागतो, पण तरीही कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. म्हणून स्वतःची प्रतिमा इतरांच्या नजरेत चांगली होण्यासाठी तू लबाडीचा मार्ग कधी वापरू नको, गैरविचार आचरणात आणू नको, कारण ती कालांतराने उघडी पडणारच आहे आणि त्यावेळेस मात्र आम्ही देखील तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. अशा वेळेस तुझी किंमत आमच्या नजरेत देखील शून्य होऊन जाते. म्हणून थोडा धीर धर, जे मनामध्ये असतं ते ओठांवर आणण्याचा प्रयत्न कर. उगाचच चार पैसे मिळवण्यासाठी आणि लोकांची वाह वाह मिळवण्यासाठी खोट्याचा आधार घेऊन तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. तुला जे काही करायचं आहे ते अगदी मनापासून कर. आमची भक्ती जरी करायची असली तरीही ती मनापासून, अंतःकरणापासून आणि स्वच्छ भावना ठेवून कर. नक्कीच ती भक्ती आमच्यापर्यंत पोहोचते. अरे थोड्या काळासाठी स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आणि स्वतःच्या मानपानासाठी जर तू खोट्याची चादर पांघरतो तर ती नेहमी आखूड पडणार आहे हे लक्षात ठेव. कारण आखूड चादर जर तू तोंडावर घेतली तर तुझे पाय उघडे पडणार आणि तू पायावर घेतली तर तुझं तोंड उघडं पडणार. म्हणूनच परिस्थिती कशीही असू दे, परंतु तू मात्र तुझ्या विचारांशी आणि आचारांशी ठाम राहायला शिक. कारण ज्या व्यक्तीचे आचार आणि विचार शुद्ध असतात ना, ती व्यक्ती कदाचित लोकांच्या मनात घर करू शकत नाही, लोकांना आकर्षितही करू शकत नाही, पण अशी व्यक्ती आमच्या नेहमीच आवडीची असते.
बुद्धीचा वापर करण्यापेक्षा मनाचा वापर करणारे लोक कधीही चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा विचार करणारे लोक मात्र नेहमी दुसऱ्यांचा विचार करतात. तरीही इतरांचा चांगला विचार करता करता तुझ्यासोबत काही वाईट घडत असेल तर त्याची काळजी करू नकोस. अरे तुझ्या चांगल्या कर्माची फळं तुला नेहमी चांगलीच मिळणार आहे. आणि म्हणूनच तुझी भावना नेहमी अशी ठेव की तुझ्यासोबत इतरांचाही भलं होईल, कारण आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्याची असते ना, त्यांना आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडत नाही. अरे हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये सगळेच जण तुझ्यासाठी टाळ्या वाजवणार नाही. काही जण तुझ्याकडे बोटही दाखवतील, पण ते देखील तुला स्वीकारावं लागेल, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता या दोनही गोष्टी असतात. फरक फक्त एवढा असतो की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला नेहमी कमतरता दिसते. मग अशा लोकांना तू तुझी योग्यता सिद्ध करायला जाऊ नकोस. तू फक्त तुझं योग्य कर्म करत राहा आणि माझं नाव सदैव तुझ्या मुखात ठेव. शेवटी तुझी निवड आम्ही तुझ्या गुणांवरून अगोदरच केलेली आहे. हा समाज, हे कलियुग जरी तुझ्या बाह्य रूपावरून तुला पारखत असेल तरीही आम्ही तुझ्या अंतर्मनावरून पारखतो आणि ज्याचं अंतर्मन स्वच्छ असतं तोच भक्त आमचा प्रिय असतो. एक गोष्ट सदैव लक्षात ठेव, इतरांना जाणून बुजून त्रास देण्यासाठी कटकारस्थान तू कधीही रचू नकोस. तू नेहमी दुसऱ्यांचा चांगला विचार करण्याचा प्रयत्न कर. तुझं चांगलं कसं होईल याचा विचार मात्र आम्ही करू. आणि सगळं करूनही जर इतर लोक तुझ्याकडे बोट दाखवत असतील, तुझ्या चुका दाखवत असतील तर एक गोष्ट लक्षात घे, प्रत्येक गोष्टीचा दबाव आणि प्रत्येक गोष्ट स्वतःवर घेण्याचं आता थांबव. कारण प्रत्येक वेळी तू स्वतःला दोष देऊन स्वतःची किंमत तुझ्याच हाताने कमी करून घेतो. म्हणूनच जिथे तुझी चूक नाही तिथे अगदी ठामपणे बोलायला शिक, स्वतःची बाजू मांडायला शिक. आणि स्वतःची बाजू मांडताना जर समोरची व्यक्ती तुला समजून घेत नसेल तर फार त्यासाठी आटापिटा करू नको. तुझं म्हणणं काय आहे ते मांडून मोकळा हो आणि बाकीच्या गोष्टी आमच्यावर सोडून दे. अरे ज्या ठिकाणी तुझी चूक नसते, ज्या ठिकाणी तुझ्या मनात कपट नसते, तेव्हा नक्कीच तुझ्यासाठी आम्ही असतो आणि तुझी बाजू आम्ही मांडतो.
फक्त त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागेल तुला, त्यासाठी थोडा धीर धरावा लागेल तुला, त्यासाठी थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल तुला. अरे ठाऊक आहे आम्हाला, स्वार्थीपणा करणं हे नेहमी चुकीचंच असतं, म्हणून तू कधीही स्वार्थी होऊ नकोस. पण ज्या ठिकाणी वारंवार तुला झुकावं लागत असेल त्या ठिकाणी एकदा अहंकार बाजूला ठेवून पुढे पाऊल टाकण्याचा प्रयत्न नक्कीच कर, कारण अहंकार बाजूला ठेवून पुढे पाऊल टाकणारा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पण तरीही वारंवार जर तुला झुकावं लागत असेल तर तिथे मात्र तुला थांबावंच लागेल, तिथे मात्र तुला थांबावंच लागेल. कारण स्वतःचा मानपान, स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वतःची ओळख ही सदैव स्वतःला जपावी लागते. आणि जर तुझ्या मनाला ठाऊक आहे की तू चुकीचा नाही तर निश्चितच तुझं या जगाच्या पाठीवर कधीही कोणीही वाकडं करू शकत नाही, कारण तू आमचे पाय धरलेले आहे. आणि ज्याने आमचे पाय धरले आहे, ज्याचं मस्तक आमच्या डोक्यावर आहे, त्याच्या साध्या केसालाही धक्का आम्ही कधीच लागू देत नाही. त्याला फक्त एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.